माझा भाऊ मी बघून घेईन. तू कोण र कुत्र्या? हाल तुझ्या घरी. तू कोण लागून गेला? काय काय समज तुझा र?
अरे जाऊन आता.
हा?
लैला मजनूची जोडी ही भारी, नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव. हे नवरी नवर देव आता यांची चौठा ठेव. जणू बाकीचे सगळे वराड, तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
लय घेऊ का धरू का, त्याला कुठं माहिती की पोपटरावची हे काय आहे ते हे ग येड्यावाने.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
ए कोण आहे रे?
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
ए अरे का तुझं ज्ञान बिन गेलं का काय?
पोपटराव
अयो तात्या तोय होय. तुला तुला ही जागा गावली खाली का मुग्या चौथ्यात का काय?
पोपटराव
तुला हे वर शिंदाडाच्या झाडावर झोपलाय होय.
पोपटराव मला एकांत पाहिजे.
बोला मग तिथं वर ते कोट्यात जाऊन बस की कावळ्याचं तुला एखादं पाहिजे तर. इथं माणूस भेटतोय, मी आलो इकडून तर येडाचा बाजार उतर खाली चल. असं कुठं झोपत्यात का लाग येड्या?
थांबे लालबाई,
लाल आता काय राहिली वय लाल व्हायची, पर वर जाऊन बसला या. हा
धरकी पोपटराव.
आता का आपण दोघं पण चंद्रावर गेलो या. काय का तात्या हल करून घेतले तू उभा राह नीट.
इकडे काय करतो?
इकडे ते गेलो होतो तिकडून आलो गावाकडून, इकडं इकडं जायचं आपल्याला.
चल चल मग.
चल काय कुठं
हाय का शिल्लक?
आता काय झालं तुला सांगू का, माझ्या पैसे सगळं पैसे संपले आणि आता काय एक दंबडी नाही माझ्यापाशी. आपण काय करू, घरी जाऊ आणि काहीतरी जुगाड करू आणि संध्याकाळी दोघं बी बसू.
हम्म
चल हा चल चल.
king माणूस लावतो लय. आई आणखी म्हशी आहे जेवायला लवकर. बघ लागली एक तिची गुळगुळ.
हो, तुमच्या आवडीचं करत होती मी, मग वेळ लागणारच की मला. थांबा. हो काही खारं आणि बस ना, नंतर देते लागल्या ही वांग शेत खायचं होतं.
हम्म
मला काही मिठाचा अंदाज लागत नाही बघा, थोडं आळणी झालं असलं तर सांगा मला.
हे वांग
हा मग तुमच्यासाठी केलंय मी प्रेमाने, तुम्हाला खायचं होतं ना.
आणि हे खार खायचं होतं मला. कुठून शिकली तू ही वांग?
अहो कोरोनाच्या काळात नाही का युट्यूबला बघून शिकली मी, तुम्हाला लय आवडतं म्हणून.
हा मग खाऊन तर बघितलं पाहिजे मला.
खा बर,
तो एवढी मेहनत घेतली म्हणल्यावर.
मीठ थोडं कमीच असेल अहो.
मीठ कमी आहे ना, आईनी लागलं ना, थांबा आणखीनच टाकते. वाटलंच होतं मला.
अरे माझ्या कर्मा, तुझ्या युट्यूबवर दगड घातला.
अयो, कशाला हाणलंय तो?
हा,
एवढं प्रेमाने केलंय मी तुमच्यासाठी, हाणताया.
अगं ही खरं वांग केलं तू, तुला आता माझ्या.
बास करा की.
अरे ही वांग केलं असलं आईच्या हाताने लहानपणी शिकली असती ना तर मला हे दिवस काढावं नसते लागले.
मग शिकली ना युट्यूब वर बघून.
भांडे धुतल्याला पाणी आणून दिलं नवऱ्याला. आई वांगे कोणाचे चोरून आणले तू?
भांडी धुतलेलं नाही ती. अहो तुमच्यासाठी चालत गेली मी, माहितीये का, दोन किलोमीटर, दोनच वांगी गावली मला, तेवढीच घेऊन आली मी.
हम्म हा हा मलाच वाढी. त्याला शिजवायचं असतं का खारं वांग नुसतं खरंच करायचं?
तुम्ही तसं नाही मा, सगळ्यांना आवडतं. मी युट्यूबला टाकलं तर किती व्ह्यूज आले माहितीये का तुम्हाला?
अरे अटक करत्यान टाकू नको येडी बेडी का का मी सहन करतो, नाही तर कोणी सुद्धा सहन नसतं केलं तुला.
तुम्हाला खायचीच माहित नाही, खरंच नाही माहिती किती चांगलं केलंय.
हम्म
कधी खाल्लंय का तुमच्या जन्मात असलं वांग?
ओ ग माझी बबडी ग बाय, माझी बबडी काय.
बाद झालं. आधी कशाला मग नाव ठेवता?
हम्म चुकलं बाई चुकलं, तुझ्याशिवाय मला कोण घास देत?
खा आता, एवढ्या आवडीने केलंय मी.
खातो ही तरी, मेलो तर मेलो.
नाही लगेच म्हणत प्रेमाने केलंय माणसाने, खा.
हा नाही खातो खातो ग माझी बाय. इकडं तुझ्यासारखा स्वयंपाक कोणाला येत ना माझी बाय.
खा खाओ.
आलं बाबा आमच्या संसारात घालायला तंगड.
कोणाला सवड आहे तुमच्या प्रपंचात घालायला टंगड? मी आलोय माझं घालायला अंगड. काय खरे. फोन फोन तर नाही, आवाज दिला का काय कोणी मला? बावळाटा तोंडात.
हॅलो, काटेवाडीतून गणपतराव बोलतोय. कांदा पाठवला आहे. अहो तीन हजार पिशव्या कांदा आहे आपला. बर बर बर. किती रुपये? तेवीस रुपये. अहो गावात वीस रुपयाने मागत होते, तेवीस रुपये. वाढून द्या, वाढून द्या. तीन हजार पिशव्या येणार आहेत अजून. बर बर बर, हो ठीक आहे, ठीक. ये केश नमस्ते.
नमस्ते, बसा गणपत काका बसा.
हं. केशव ये इथं. अरे काय काम काढलं?
कामाला आलतो, दोन दिवस त्याचे पैसे लागत होतं आणि उचल पण पाहिजे होती.
हं. बर.
परत दोन दिवस येऊन तुमचं ते फेडीन मी पैसे.
अरे पण पहिलं काम करताना तू वेळेवर येत नाही, तुला तीनदा तीनदा बोलावं लागतंय. बरं, काय हरकत नाही. आता दोन दिवसाचे एक्स्ट्रा पैसे कशासाठी लागतात?
नाही, दोन दिवसात येऊन तुमचं फेडतो किती पैसे होते.
नाही बरोबर आहे. बरं देतो उचल तुला म्हणा, पण पहिल्या कामाचं देतो आणि उचल बी देतो, पण कामावर वेळेवर येत जा.
हा द्या ते, येत जाईन. तुम्ही फोन केला की ना नक्की येणार.
हो हो.
बर तर हं.
येतो आणि फेडतो मग तुमचे पैसे ते कामात ना.
हं, हं. अरे रे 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 रे, थांब थांब, तुझ्या तात्याचे पण पैसे घेऊन जा.
का हो? नको नको, ते तात्यानं तुम्ही बघा, ते ता तात्याला फिनफिन मारीन मला त्याचे पैसे.
नाही नाही, अहो आहे म्हणा, पण काय ते नंतर आलो शे शे दोनशे मला परत मा मागणार पै परत पैसे द्यावा लागणार त्याला.
तुमचं तुम्ही बघा, मी नसतो घेत ते.
नाही नाही नाही, त्याचे पण घेऊन जा, त्याचे पण घेऊन जा.
नका, नाही तर ती मोकार दुपटी तर तिला बेकार आहे.
अहो आहे पण आपण देऊन जा त्याचे परत.
आता तुमच्यामुळं नेतोय, नाही तर मी नाही पैशाला हात लावत त्याचे.
बर बर बर, हां हां, घेऊन जा आणि त्याचे त्याला दे.
हा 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 हा, त्याचा त्याला देतो की.
हो हो,
आजव मम्मीनी दादाला सगळं घेतलंय, पेन, पेन्सिल, दप्तर, कंपास सगळं घेतलंय आणि मला
हा तुला वय तो आता वापरायचं ह्याच. तुला कशाला पाहिजे ग नव खायला कार नुसताच आणि धरणीला भार. आ जायची लोकाचं चांगलं करायला. पोरग माझं मोठं झाल्यावर आम्हाला सांभाळायला तरी तुला कशाला पाहिजे नव? म्हण दादाला घेतलंय सगळं.
हम्म.
लोकाची धन आणि लागली पाय आपटत जायला.
अहो गणपतराव, गणपतराव थांबा,
बर बर
गाडी लावा आधी तुम्ही. कुठं निघाले मला चोरून?
बर, काय म्हणणं आहे?
अहो कुठे कुठे हुडाकले. अहो माझ्या कामाचे पैसे काढा पहिलं.
अरे पैसे कामाचे दिले तुझ्या भावाकडं.
माझ्या भावाकडे दिले का म्हणून दिले माझ्या भावाकडं?
हो. अरे तुमच्या घरात मेळ आहे का तुमचा?
अहो आमच्या घरातच मिळ नाही म्हणून तर म्हणलं माझ्याकडे द्यायचं माझ्या कामात पैसे.
आणि मग दिले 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 पैसे.
चुकीचं केलं.
बर.
आता माझ्या बायकोच्या हाताला जर पैसे लागलं काय कुठून पेव?
हम्म हम्म हम्म
हम्म आज डोकं दुखत एक तर मला जर सकाळ सकाळ नाही भेटली दोनशे रुपये द्या.
हम्म हम्म.
मी आता
अरे लय पियत नको जाऊ, देतो तुला पैसे.
अहो नाही पिलं ना माझ्या किडनीत जळजळ होत म्हणून मी पितो.
हम्म. बर बर
मला काही येळ लागले होय प्यायला.
बर बर जा.
गणपतराव
हम्म.
राहिलेलं काम मी पूर्ण करतो, कामाची काळजी नाही.
बर बर. हम्म.
असं समजू नका पेलाय म्हणजे ह्यो काय काम करीन, चार गाड्याचं काम ओढतो पट्ट्या.
हम्म. बर बर बर. हो हा, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
काळजी करू नका, तुमचं राहिलेलं वहिनीला सांगा.
बर बर.
औ येऊ का?
तर हो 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 चालतं, हा हो हो चालतंय.
अय टगेस,
बोल की गुड्डू दादा.
अरे काय लका, काय करतोय?
काय गोट जनावर बघतोय.
अरे काय गुरण हिन, चल की गावात.
अरे गुरं बिरं सांभाळायचे ते आता.
कर
वडिलांनी जवळजवळ चाळीस पुरी बघितल्या त्या.
लका चाळीस लका लका.
मग काय, आता वडील म्हणल्यात की गोटा सोड न ग, नाही तर तुझं अजून पाच वर्ष लग्न करणार नाही.
हा I I तुला चांगला शब्दात बांधलाय गाड्या.
मग काय, तुमच्या संग बोंबले ठेंडायला वेळ नाही आता मला.
हा आम्ही बोंबलत हिंडतो का?
मग काय,
हा काय लका, आणि चाळीस पोरीचं सांगतोय, ह्यातली एखादी घे की लका कालवड बिलवड कर की लग्न त्याच्या बरं. हा मग काय, चल गावात जायचंय.
कालवडीवर लग्न करता काय?
इकडे अलीकड, अरे अलीकड तर ये.
नाही नाही, मी नाही येत. पप्पा बोंबाल त्याला आमचं नको नको.
अरे टकेच बाया इकडे ये का.
आहा आहा.
अरे इकडे ये. ए मग खूप झापडीन, इकडे ये अलीकड.
नाही ना,
तुला गोड बोलतोय तू, तू ही करतो काय? एक नंबर पाखरू आलंय गावात. माझं माझं असं चाललंय की तुझ्या बरोबर तिथं सेटिंग जुळवून द्यायचं, आणि हिथला काय ह्या गुरांच्यात वय करतो का कालवाडा बरं लग्न?
कुठं नाही, आमचं पप्पा बघणार आहेत मला पोरगी.
अरे चल मी तुला बघून देतो, चल लवकर. अरे चल की चल.
आणि नको राव गड्डू दादा.
किती कालवडन किती म्हशी येते?
दोन दोन तीन म्हशी आहेत त्या आणि कालवड आहे ते बाकी.
हा अरे मग त्यातली एक मसला का बघायची आणि लग्न करायचं, कशाला म्हाताऱ्याला एवढं ताणतोय का मोकळ्या.
काय राव गुड्डू दादा,
चल काय झालं?
म्हशी संग लग्न लावता का माझं?
अरे मग तुला चल म्हणतोय का, इथं गावात पाखरू आलंय, त्यातून तुझं सेटिंग जुळवून द्यायचंय मला.
खरं का काय?
मग लाखाचं आणलंय तुला कशासाठी?
बरोबर, चला चला चला.
हा मी म्हणन तसं कर फक्त.
बर बर,
चल बांगवर हक हक. अय अय पोपटराव इकडे इकडे या. पाचशे घेऊन गेला ह्यो माणूस त्या दिवशी आणि आत्ता उगावलाय.
हा
हा डरू नको, थांब.
धरू का?
होय लका पोपटराव पाचशे घेऊन गेला, ही इमानदारी आहे का?
काय गुडू दादा काय म्हणता
हा म्हणला लका तात्याला असं कर आणि तसं कर, त्याच्यावर दहा वेळा भांडणं झाली ना आमची राव.
आपण? कवा
तुम्ही आहे का गावात? पाचशे गेलं घेतलं गेला कुठं?
मला काय म्हणायचंय ऐकून घ्या गुडू दादा, तुम्हाला पाचशे दिलं, तुम्हाला रिझल्ट मिळाला का ना?
हा त्याच्यात दहा वेळा भांडण झालं, दहा वेळा चोपून काढल्यात मी.
पण रिझल्ट मिळाला का नाही? तुम्ही जे सांगितलं होतं ते काम झालं का नाही?
कशाचा रिझल्ट काय का, पण तेवढ्यावर शांत राहायला पाहिजे होतं त्यांनी.
मग काय झालं ते अजून काय
रोज मार रोज मारतोय मी त्यांना.
का
गावात कुणाला सांगू नका, आपला नाद करायचा नाही कोणी, सोपं काम नाही आपलं.
रोज तू मारतोय त्यांना का ते तुला मारतात?
ए पोपटराव घे रे ह्याला मग चल.
हा तसला रुबाब झाडागत रुबाब झाडायचा नाही माझ्यापाशी, कळलं का?
ए बेवड्यांच्या ए पोपटराव गावात राहतोय ना आमच्या,
हे बघा
ए
नीट राहा.
गावाच विषय मिटवून चला,
चला जावा, चला गुडू दादा
तसलं लय शंपना करायचं नाही आपल्यापाशी, कळलं का?
शानपणा म्हणजे काय रे? हा घेऊन जा म्हणजे
ए हा घेऊन जा रे, कोणाच्या नादी लागतंय याला
चला. ते काय
थांबे,
कळत का नाही?
पेटाड्याच्या नादी लागताय. चला गुडू दादा चला.
ह्याच्या गावात ठेवायचो नाही.
हे नगे जा, तुझ्यासारखी लय बघितली म्या, आणि काय तर गावात ठेवणार नाही.
अहो चला राव.
अरे अशी किती जणांची मी लग्न लावून दिले, माप नाही त्याला, सोपं काम नाही.
होय
काय सामान माझे पैसे घ्यायच्या?
होय काय रे अगं भोताटकी आहे का काय इथं?
हा?
काय माहिती
हुक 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 हुक.
काय
आयला कोण आहे?
हे बेवड तात्या इकडे इकडे.
तात्या असं का
ए तात्या,
हम्म.
काय पीक काय कर
अरे काय करतोय टाक्या?
हा
आज बघ रे लेडीज बिडीज आहे का ही असली नासकी काय तरी उद्योग करतात.
आयला काय नाही.
ए हे बाहेर
ऐ,
या बाहेर या. जायला गुतून बसलंय का काय?
उठ.
मला डिस्टर्ब करू नका.
अरे तात्या डिस्टर्ब नाही, उठ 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 उठ. टाक्या धर की का बस. हो रे तात्या.
हम्म.
हा अरे पण असं कुठं बी लोळून आला का?
माझी झोप मोडायचं कारण काय?
अरे गाण्या त्या गाण्या त्याच्यात नको तिथं चावतेल ना.
अरे गाण्या चावलेल्या बऱ्या, पण सख्खा भाऊ जर चावला ना माणूस सुधरत नाही रे, सुधरत नाही.
सक्का भाऊ चावला
हा चावला आणि दाखवता येणार नाही अशा ठिकाणी चावला.
तात्या आहे का नाही? दिलदार माणूस आहे, नाद नाही करायचा.
मग काय
अख्ख्या गावात नासका बेजबाबदार माणूस असं गाव म्हणतंय तात्याला.
हा
पण मला माहिती आहे ना तात्या किती भारी माणूस आहे ती. अरे तात्या तुझ्याला का हाताला राहिलंय का रे काताड? हा चाळण झाली की हाताची तुझ्या?
नाही ना, नाही राहिलं, नाही राहिलं. माझ्या हाताच्या रेषा गेल्या लोकांसाठी झिजून झिजून. आपल्यांनीच माझ्या पाठीत चाकू मारला. माझा भाऊ मला अशा इशारी नागावानी चावला
चावला नाही असा डसला.
ना, धसला मला.
अरे तात्या तुला का काय नाही केलं त्याच्यासाठी? हा अरे टाक्या दिवाळीला
काय नाही केलं. हम्म
हा
गडी स्वतःला कपडे घेत नव्हता पण भावाला नवे कपडे.
हो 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 मग काय
अरे शाळेत फी लाखो भरून दे, इथं आमच्या रानात किती घाम गाळतय.
हा
हा पण त्याच्या शाळेची फी भरतय, कपडे म्हण नको, बूट म्हण नको, चपल्या काय पाहिजे ते सगळं पुराव तू तात्या.
मग काय मग काय
हम्म
एवढा कर्तृत्ववान माणूस आहे.
मग काय
अरे माझ त्यांनी त्या गणपतरावकडून माझ्या कामात पैसे नेलं. माझ्या मनाला एवढे लागले, मला तर जगायचंच नाही.
अरे तात्या
थांबा थांबा पडचाल पाठीमाग तात्या,
हम्म
ए टाक्या, तात्या काय म्हणतोय मला जगायचं नाही.
नीट बसा. हा
अरे पण तुझी चुकी काय आहे?
मग काय
हा एक काम कर, तुझी चुकी काय नाही.
हम्म
अरे ज्याची चुकी आहे त्याला लाज वाटत नाही मानल्यावर तू कशाला लाजून हे करतोय? हा अरे मारना दोन काट्या त्याला, दोन नाही मी म्हणतो तोंडचेच चिरडावानी त्याच.
हा सापाचं तोंड चेचतेच ना तसं चेचतो तोंड त्याचं.
हा
हा हा
म्हणूनच टाकतो मी. तू चल माझी बरं.
मी कशाला तात्या, घरचा तुमचा मॅटर आहे बघ, घरीच मिटवा तुम्ही.
साक्षीदार नको का? मी एक साप मारला म्हणून.
साप मारला नाही असा चिरडावणी तोंड चेच मारू नको, जाचीन जेलमध्ये.
नाही नाही, चल चल
तो हो मोर.
हो हो हो, पडचाल पडचाल,
अयो तात्याला का तात्याला का पडचे.
नाही नाही तू चल.
हा
चांगला सोलून काढा त्याला.
जा मोर तात्या, जा मोर तात्या, जा.
नाही नाही नाही, अरे, चल चल.
अरे तात्या बुट घालू दे मला इथं तर जा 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 जा
अरे माझ्या बरोबर चल का तू,
चल तात्या चल, आणि लय मारून टाक.
मारूनच टाकतो आता.
कस काय वाद पेटवली. हा आता फक्त एक काम करायचं,
हा मग काय. हा
ही आहेत का नाही नासकी दोन्ही बी, उलट सुलट जर काय प्लॅन झाला पहिला या तात्याला चिंबवायचा.
बर, हा बर बर, चालतंय चालतंय.
तो फक्त माझ्या मागं ये तात्या.
हम्म
पण लगा ही पटलं नाही लागा मला.
काय पडलं नाही
लगा तू एवढा जीव लावतो लगा त्या केशाला, लगा कशाला तुझ्या कामाचं पैसे घेऊन कसं काय रे तात्या लगा असं.
मला आता गावदी ना त्यो बघ.
पण लगा कारभारी व्हायला बघतोय बरं का तात्या ती, लक्ष ठेव नाही तर कवा तुझा काटा करीन सांगायचं नाही कर.
हम्म हा हम्म
माझी नात बघितली का, दिसली का इकडे तुम्हाला?
आणि नात काय दोन रुपये होय असं रस्त्यावर गावायला.
अरे एवढी मोठी नात आहे की माझी.
बंड्या एकच तुला नात, तू नात कडून आणली तू.
हो
अरे माझ्या पोरीची पोरगी नाही वे.
हा
सकाळी अरे रुसून गेली, कुठं उशीर झालं बघ, सुट्टी तिला मी गावाला.
मग सांभाळता येत नाही तर कशाला आणि ती इकडं?
आणि मावशे वाई गावा सगळ्यांना बोलते तसं बोलले असेल म्हणूनच गेले असेल पोरगी.
बाहेर खावाला.
अरे इकडं तिकडं हुडा.
अयो अरे अरे क- अरे काय झालं तुला?
उतर खाली, उतर खाली,
उतार थांब.
अगं बया,
उतर खाली,
हा
उतर.
अरे का मारतो या,
मावशे मारून दे गबस तू.
काय झालं
ए ए मुक्या
माझ पैसे घेऊन गेला यो
गपतो का? हा मार मार
मग एवढा मारतो तू यार? हा तुझा पैसा घेऊन गेला मग.
मावशे, कामाचं पैसे नेल्यात कामाचं,
अरे भाऊ आहे की तुझा?
भाऊ.
मग भाऊ असलं मग
मग काय माझ गणपतरावांकडून अख्ख पैसे घेऊन गेला तो.
अरे पैसा पैसा काय करतो याचा, जीव बीव गेला पोरा म्हणजे.
माझे कामच पैसे होत म्हातारे.
हा
अरे
मालक व्हायला लागला ह्यो,
कामात असलं म्हणून काय झालं?
हान दोन टाका अजून.
मालक मालक व्हायला लागला ह्यो मालक.
अरे हाणू नको म्हणते ना तुला, हाणू नको ना. हा
मावशी ते सांगेल काय झालंय ते.
काय झालं?
काय झालं ग?
करा तो एकची धर्म जगाला.
का रडते का ग बाळासाहेब? काय झालं रडायला?
त्या दादाला सगळं घेतलं मम्मीनी आणि पप्पांनी, वही, पेन्सिल, पुस्तक सगळं घेतलं आणि मलाच नाही घेतलं. आणि मी आजीला म्हटलं तर लगेच मला मारलं.
तू मागितल्यामुळे मारलं होय? मग तू कशाला काळजी करते? हा, एवढीच गोष्ट आहे होय.
हम्म.
मी तुझा दादा आहे का नाही?
हम्म.
मी तुझा हट्ट पुरवतो.
बरं आता राहू दे तात्या, खरंचल्या तर ना त्याने पैसे तर मी देते बाबा.
काय मावशे तुझं काय गेलं दोन रुपये? तू साधा तुझ्या बोकडाला कोणाला हात लावून देत नाही, माझे हजार रुपये ह्याने खर्च केल्यात.
होय आ, करू दे.
मावशे तरी पण मी सांगत होतो तात्याला हजार रुपये जाऊ दे, केशा काय वाईट काम करणार आहे का, पण ऐकत नाही ती.
अरे तोच तेल टाकला असशील आणि लागला सांगायला त्यांनी चांगलं काम केलं आणि काय केलं म्हणून.
लका माझा काय
आ
अरे बरोबर बोलली
संबंध आहे?
मी देते पैसे त्याच,
मावशी.
हो रे टाक्या, माझा काय संबंध आहे? लका ज्याचं चांगलं करायचं जाईल ती म्हणताय माझंच खरं.
मग कुणाचा संबंध आहे? आणि मग तोच मारायला लावला असशील बघ, मी काय तुला ओळखत नाही वे, लागला सांगायला.
मावशे अगदी बर बोलली आणि मला भरून दिलं सगळं. मला म्हणला असंच केलं
हा ना,
ए खोटं कसं बोलतोय तात्या?
तसंच.
हा
खोट कसा बोलतो म्हणजे मी काय खोट बोलतोय?
पोराला मार खायला लावला. अरे मार तरी कशाला मारायला तरी काय होतंय का?
ए गाज
अरे बाई नाही का
मी खोट बोलतोय? मी खोट बोललो?
ए ए सोड.
हा? अरे सोडा की.
ए
अरे
ह्याला
मावशे तुझ्यामुळेच होतंय.
अजिबात ठिकाणी मी बोलायचं नाही.
माझा भाऊ मी बघून घेईन. तू कोण र कुत्र्या? हाल तुझ्या घरी.
ए
तू कोण लागून गेला? काय काय समज तुझा र?
अरे
अरे जाऊन आता
हा
कसं ह्यांना का काठी काढू का काय
आता यांची चौठा ठेव. जणू बाकीचे सगळे भराट, तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
ए सोड. ए बस सोड.
काय पाणी घालतो का ठेबक मी आता मला
उठ
इकडं
फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात
उठ.
भांडणच करते ती.
सारी, गाजतय फिरमाचं
भांडण कोण करत याला विचार.
हा
एक बाई इकडं
तिला आता जवळ घेतोय आणि हजार रुपये ही केलं तर कसंही करत होता रे. हा
तू तुझ्या तोंडात नको उचकाटू. अरे ही सुगंधा मावशीची नात म्हणजे आम्हाला माझ्या पोरीसारखी आहे.
आणि आम्हाला नाही वय.
आणि मग कशाला भांडणं लावले?
हा कोणी लावली भांडणं मावशी? हो की गावात असली नसकी राहतात ना,
शेवटी रक्त ती रक्तावर जात.
त्याच्यामुळं सगळं गाव हे होतंय.
माझा भाऊ ना आज यांनी एवढं चांगलं काम केलं ना, माझी छाती अशी दोन किलोमीटर लांब झाली.
त्यांनी चांगलं काम केलंय.
पण त्यांनी केलंय चांगलं, ह्याला काय एवढं पळू काय पळायची गरज आहे?
अरे पण थांब की.
हा
गप.
हे बघ तात्या,
अरे मला वाटलं तू वायफाट पैसे घालवलं.
ऐक तात्या माझं,
हम्म.
अरे का
जाऊ दे आता, माझं चुकलंय बर का. मी जर चुकीचं नसते ना वागली तर असं झालंच नसतं तुझ्या.
सुगंधा मावशी, अगे पोरगा मग घरात दिवा लावतो, पण ह्या पंथीशिवाय घरात कवा प्रकाश पडत नाही, लक्षात ठेव.
होय की र बाबा,
मावशे, ही एकदम खरी गोष्ट आहे बरं का तात्याची.
पोरींनी बी शिकलं पाहिजे ना, पोरांनी शिकून काय दिवा लावायची होय.
होय की र.
होय मावशे, एवढं बोलत पण कवा कवा खरं बोलत, रोज खरं बोल ना असं.
हा
रोजच मी खरं बोलतो, पण माझ्या बेवडा म्हणून म्हणतात काय ते बेवड्याचं खरं, म्हणून मला येड्यात काढतात.
हा काय खरं बोलतोय रोज?
जाऊन दे मावशे, पोर गावली तुझी, सगळं झालं.
हा
आता काय चहा पाणी सांग जरा.
नाही देते की तुझं पैसे, म्हणलंय की तुला देते.
पैसे जाऊ दे, या पोरीसाठी गेलं पैसे. चल आता चहा पाच.
बर बर,
आता की घरी पी जा ग मावशे जा.
ठेवते बाबा हांडा भरच्या या.
अगं काय ह्या त्या नासक्यांच्या नादी लागते, जा घरी आपलं बाळाला घेऊन.
बाळा, ए बाळा, शिक, खूप मोठे हो. हा.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.